नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
बोला ना, कुठून बोलताय?
हॅलो, नमस्कार. हां, मी पुण्यातून बोलते.
नाव सांगू शकता?
हां, गौरी.
काय अनुभव आला ताई?
हां, मी लहानपणापासून स्वामींच्या मठात जाते आणि नंतर काही वर्षांनी माझ्या वडिलांची तब्येत खराब झालेली, तर मग मी स्वामींना सांगितलं की ह्या मठात मी दर्शनाला येते, तर मी गुरुवारी मग फुलांचा मोठा हार वाहीन म्हणून.
अच्छा, हां.
हां, मग तिथल्या गुरुजींनी मला तीर्थ वगैरे दिलं आणि ते सगळं झाल्यानंतर मग माझ्या वडिलांना रिपोर्टमध्ये कॅन्सर निघाला
हां.
आणि त्याचं ऑपरेशन वगैरे झालं आणि मग नंतर ते काही दिवसात त्यातनं बरे झाले. मग ते अजून त्यातनं व्यवस्थित आहेत.
अच्छा, कशाचं ऑपरेशन केलं ताई?
किडनीचं केलं.
किडनी?
हो हो हो.
अच्छा, किती म्हणजे वय किती आता त्यांचं?
आत्ता 65 आहे आणि हे झालं हे 2011मध्ये झालं.
अच्छा, म्हणजे तेव्हा कमी होतं वय त्यांचं.
हो हो हो, कमी होतं. सगळी जबाबदारी पण होती, म्हणजे सगळी मुलांची लग्न वगैरे पुढचं सगळं व्हायचं होतं तेव्हा त्यांचं.
हां हां हां.
आणि अजून एक दुसरा अनुभव असा आहे की मला म्हणजे गायनॅकची ट्रीटमेंट घेता घेता त्रास झाला होता.
हां.
पण तेव्हा ते तिथल्या डॉक्टरांनी काही तसं सांगितलं नाही आणि मग मी तशीच तिथून कामाला वगैरे गेले आणि मग नंतर संध्याकाळी लक्षात आलं की खूप मोठं ब्लिडिंग होतंय म्हणून.
बापरे.
आणि मग त्याच्यानंतर तिथून तशीच दवाखान्यात पोचले आणि गायनॅकच्या डॉक्टरकडे कसं नेहमी गर्दी असते, म्हणजे त्यांचे OPDचे पेशंट्स वगैरे खूप होते.
हां हां हां.
मग त्यांनी मला चेक केलं, मग त्यांच्या लक्षात आलं. मग नंतर त्यांनी OPDचे पेशंट वगैरे सगळे थांबवले आणि मग तिथे स्टिचेस वगैरे दिले. आणि त्यावेळेस असं झालेलं की माहीत नव्हतं ना की काय होतंय किंवा कट बसलाय आणि एवढं मोठं ब्लिडिंग होतंय म्हणून. तर मग ॲनेस्थेशिया पण देणं शक्य नव्हतं. मग ते म्हटले की आम्ही फक्त लोकल भूल जेवढी जमेल तेवढी देऊ शकतो आणि जर सहन करता आलं तरच आम्ही टाके देऊ शकतो, नाहीतर मग 4 तास थांबावं लागेल आणि त्याच्यानंतर टाके द्यायला लागतील.
अच्छा, हां हां.
पण मग तोपर्यंत ते
म्हणजे ऑपरेशन करायचं होतं का तुम्हाला? म्हणजे जे ह्याचं बेबी ऑपरेशन असतं ते?
नाही नाही, तसं नव्हतं करायचं. ॲक्च्युली जे आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये जे बस्ती वगैरे देतात ना, ते करताना त्यांच्या हातून चुकून तिथे कट बसला होता आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलंच नाही आणि ते म्हणले की ठीक आहे तुम्ही घरी जा वगैरे.
हा हा हा. बापरे.
मग त्यामुळे ते काहीच लक्षात आलं नाही आणि मग जेव्हा पूर्ण रक्ताची धारच लागली तेव्हा ते कळलं की खूप मोठं ब्लिडिंग चालू आहे.
हा हा.
आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की आर्टरी कट झाली होती त्यावेळेस.
बापरे. आणि मग तुम्हाला कसं सहन झालं तेवढं?
मग ते तेवढं ब्लड जातच होतं आणि त्यांनी तिकडे कापूस लावून दिलं होतं. मग मी तो कापूस तिथे तसाच लावला. तिथून म्हणजे कामाच्या ठिकाणापासून दवाखान्यात जायला 3 किलोमीटर रस्ता होता, तो पण मी टू व्हीलरवरनं गेले.
हा.
आणि मग तिथे गेल्यानंतर
टू व्हीलरवरनं म्हणजे तुम्ही स्वतः चालवत होत्या?
नाही, माझे मिस्टर चालवत होते, पण तेव्हा आम्हाला आयडिया नव्हती ना की काय झालंय, किंवा फक्त तिथे खूप दुखत होतं,
अच्छा अच्छा. हा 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 हा.
पण आतल्या साईडची जखम होती त्यामुळे काही कळत नव्हतं.
बरोबर आहे. हा
पण मग हे सगळं म्हणजे स्वामींचं म्हणजे रेग्युलर माझं अगदी कॉलेजमध्ये असल्यापासून पण मी डेली मठात जायचे आणि मग नंतर पण जरी कामाला लागले तरी गुरुवारी किंवा जसं जमेल तसं किंवा मग शनिवारी थोडं लवकर सुटलं, हाफ डे असला तर तेव्हा जायचे. तर त्या सगळ्या ह्याच्यातनं मी ह्या गोष्टीमधनं बाहेर येऊ शकले.
हा हा हा. बरोबर. म्हणजे तुम्ही तेव्हाच सेवा केलेली तुम्हाला आत्ता कामी पडली ती.
हो हो हो.
आणि आत्ता काय सेवा करता ताई?
आता तारक मंत्र वाचन किंवा मग सोमवारी शंकराच्या पिंडीवर अभिषेक, असं जसं जसं जमेल तसं करते.
अच्छा. मग
म्हणजे कधी जमतं, कधी कधी थोडासा खंड पडतो किंवा कुठे बाहेर येणं जाणं झालं, प्रवास झाला, काय बाकीच्या गोष्टी झाल्या तर मग कधी कधी नाही जमत. मग
हो बरोबर आहे ना. मग ते कधी राहिलं तुमचं ते ब्लिडिंग वगैरे नंतर?
मग नंतर त्यांनी तसंच छोट्या ॲनेस्थेशियावरतीच टाके दिले, टाके देऊन कंप्लीट झाले आणि मग ते म्हणे की आता झालं व्यवस्थित, म्हणजे तुम्ही त्यातनं बाहेर आला. नाहीतर डॉक्टरांना पण स्वतःला टेन्शन आलेलं की हे आतल्या साईडने असे मी टाके देऊन आणि समोरचा पेशंट पूर्ण भूल नसताना सहन करेल की नाही, गॅरंटी नव्हती आधी त्यांनाही.
बरोबर आहे ना. आता त्या म्हणजे तसे पेशंटच नसतील गेले त्यांच्याकडे ना.
हा, म्हणजे असा कट एखाद्या जागी की तिथे तुम्हाला हात पण घालता येत नाही, नीट काहीच करता येत नाहीये,
बरोबर बरोबर.
असं सगळं म्हणजे अवघड होती परिस्थिती. आणि ते ब्लिडिंग,
त्यातून पण स्वामींनी तुम्हाला बाहेर काढलं.
हो हो हो, आणि ते ब्लिडिंग म्हणजे जास्त झालं असतं तर मग बेशुद्ध पडण्याची पण शक्यता होती ना.
हो हो. बेशुद्ध पडले असता मग. बरोबर आहे.
हां.
पण डॉक्टरांनी सांगितलं असेल ना तुम्हाला की म्हणजे एवढ्या दिवसामध्ये राहू शकतं किंवा काय, की टाके घेतले की लगेच तुमचं म्हणजे राहूनच गेलं?
नाही, टाके दिल्या दिल्या थांबलं, कारण तिथे लगेचच बंद झालं ना ते.
बापरे, बरं झालं मग ते नाही का, नाहीतर
हां, कारण ते जखमेचं ब्लिडिंग होतं, नाही तर एखाद्याला असं वाटेल की ते पिरियड्सचं आहे किंवा वेगळं आहे, कारण ते ब्लड येत त्या जागेवर नव्हतं, म्हणून गैरसमज पण होऊ शकतो ना.
हो हो, बरोबर आहे ना, गैरसमज पण होतो.
हां हां
पण ते डॉक्टरां पण म्हणजे पाहिल्यावर गोंधळच असतील ना, नेमकं कशाचं आहे.
हां, त्यांना पण म्हणजे मला दिसत होतं त्यांच्या पूर्ण कपाळावर वगैरे घाम आलेला. ते म्हटले आता जर तू मला कोऑपरेट केलं तर मी स्टीच घेऊ शकतो, मी बघतो.
हा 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 हा
हां, आणि लगेच विचारलं म्हणजे घरचे कोण कोण आले, नवरा आहे का, कोण कोण आहेत समोर, हे आहेत का ते आहेत, सगळ्यांना बोलवून घे आत्ताच्या आत्ता, असं सांगितलेलं.
हा. बापरे! म्हणजे ते <laughs> परिस्थिती खूपच म्हणजे हे होती ना कंडिशन ते तेव्हाची.
हां, ती वेळ फार म्हणजे काय होईल ते सांगता येत नव्हतं, पण जे झालं ते व्यवस्थित झालं स्वामींच्या कृपेने.
व्यवस्थित झालं, बरोबर. स्वामींच्या कृपेने झालं म्हणायचं.
हो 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 हो.
कारण कशी वेळ येते काही सांगता येत नाही आणि कधी काय होईल ते पण सांगता येत नाही ना. <laughs>
नाही नाही, माहीतच नव्हतं ना, म्हणजे आधीचे 4-5 तास काय झालंय किंवा तिथे एवढा मोठा कट आहे हेही माहीत नव्हतं.
बापरे! खरंच खूप म्हणजे भयानक अनुभव आहे तुमचा.
हो हो, खूप म्हणजे वेगळीच गोष्ट आहे.
मग त्यावेळेस कोणती सेवा करायचा तुम्ही?
तेव्हा मी स्वामींच्या मठात जायचे, कारण मला कामाला गेल्यावर पण तिथे भरपूर वेळ थांबायला लागायचं, म्हणजे आमच्याकडे स्टाफचं वगैरे प्रमाण कमी होतं आणि मग सगळा लोड असायचा कामाचा. मग मला घरी आल्यावर तसं खूप सेवा जमायची नाही, पण मी आधी जी पूर्वी मठात वगैरे जायचे आणि नंतर मग जसं जमेल तसं तसं जायचे, कारण मग सकाळी घरातनं लवकर गेलेले असायचे, रात्री घरी यायला उशीर होत असायचा, त्यामुळे तेव्हा मग नव्हतं जमत मला एवढं रेग्युलर.
हा.
मग मी असं शनिवारी रविवारी जसं वेळ मिळेल तसं तसं जायचे मग.
बरोबर. म्हणजे जसं जमेल तशीच सेवा केली, पण त्यातून पण स्वामी तुमच्या सोबत होते तेव्हाही आणि आज पण आहेतच.
हो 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 हो.
बरोबर.
आणि माझ्या लग्नापूर्वीच्या घराच्या जवळ होता स्वामींचा मठ, आणि आत्ता लग्नानंतर मी जिथे राहते तिथून थोड्याच अंतरावरती शंकर महाराजांचा मठ आहे.
म्हणजे तुम्ही धनकवडीला राहताय का?
हो हो हो.
अच्छा, हा. म्हणजे किती छान झालं बघा, म्हणजे लग्नाच्या अगोदर पण स्वामी जवळच होते. शंकर महाराज म्हणजे पण एक स्वामींचंच रूप आहेत.
हो, स्वामींचाच आहे. हो, आणि ज्या मठात मी जायचे तिथेच समोर दारातनं गेल्या गेल्या पहिले शंकर महाराजांचाच फोटो दिसायचा.
हो का? अरे वा.
हा, आणि मग ते म्हणजे स्वामींनी असं केलं की नंतरही जवळच ठेवलं, असं दूर नाही केलं कधी.
दूर नाही केलं, बरोबर आहे.
हा.
नाही, स्वामींनी एकदा हात पकडला ना तर ते सोडत नाहीत. <laughs> एक वेळ माणूस कंटाळून जाईल पण स्वामी नाही.
हो हो हो. नाही नाही नाही, म्हणजे ती जी ओढ असते ती कायम तशीच राहते. किंवा आता आपल्याला कसं युट्यूबवर इकडे तिकडे भरपूर स्वामींचं दर्शन होतं, तर तेव्हा कसं असायचं की आपण गेल्यानंतरच स्वामी किंवा आपण आरतीला गेलो हे गेलो, मग ते समाधान असायचं.
बरोबर बरोबर. आता वय किती येत आहे तुमचं?
आत्ता 44 आहे.
हां, म्हणजे खूप दिवसाचे अनुभव आहेत तुमचे.
हो हो हो, खूप आहेत अजून.
हा अनुभव मी शेअर करते ताई.
चालेल. हो हो हो, चालेल, करा करा.
हो, shreeswamisamarth ताई.
Shri Swami Samarth.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.